नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, स्वामिनी मराठी या चॅनलवर.
कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस आहे तर खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज आहे गुरुवार, तर सर्वांना शुभ गुरुवार. आणि माझं जे आहे तर डब्बा वगैरे पूर्ण आवरलेला आहे बरं का. पण काय झालं की कधी कधी जे आहे ते खूप आनंदाचे क्षण पण आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि हे सगळं काही घडत असतं ते फक्त आणि फक्त देवामुळं असं आहे. तर मी पण आज तुम्हाला त्याची एक गोष्ट जी आहे ते मी शेअर करणार आहे. तर पुढं नक्कीच व्हिडिओमध्ये पाहते नेमकं काय आहे काही नाही. कारण की कधी कधी काय होतं माहिती का, आपल्याला माहिती असतं पण एक यूट्यूब फॅमिली बी जी आहे तर ती माझी फॅमिली आहे असं मला तरी वाटते. त्यामुळे जे आहे मग म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत पण ही गोष्ट जी आहे आपण नक्कीच शेअर केली पाहिजे असं आहे. बऱ्याचशा जीवनामध्ये बघा आपल्या बऱ्याच वेळा जे वेगवेगळे बदल घडत असतात किंवा कधी सुख येतं, कधी दुःख येतं, तर कधी खूप काय अशा पण गोष्टी असतात ज्या आपल्या आयुष्यातून कधीही जात नाहीत किंवा आपण त्या गोष्टीला जे आहे तर म्हणजे आपल्याला असं वाटतं की नको, हे जर का झालं तर असं होईल, ते जर का झालं तर तसं होईल, असं हा विचार जे आहे तो प्रत्येक माणसाच्या मनात येतो. आणि मेन महत्त्वाची महत्त्व निगेटिव्हिटी ही जी आहे आपल्या मनात तुम्हाला सांगते चांगलं कमी असतं आणि आपण जे आहे वाईट गोष्टी जास्त मनात ठेवतो आणि हे असं झालं ते तसं झालं जे आहे तर हेच आपण दिवसभर रटीत असतो. त्यामुळे जे आहे ना तर त्या गोष्टी ज्या आहेत वाईट गोष्टी नक्की सोडून दिल्या पाहिजे. तर मी माझ्या स्वतःचा अनुभव एक सांगते तुम्हाला, एक नाही बरेचसे असे अनुभव माझ्या तरी लाईफमध्ये आलेले आहेत. पण अशा काही गोष्टी असतात ना की ज्या आपण कधी विसरू शकत नाहीत किंवा असं म्हणतो ना की हा गडे हे पण आपल्याला देवाने एक छानशी अशी प्रचिती दिली आहे तर ही आपण नक्कीच शेअर केली पाहिजे. तर असं आहे. तर माझ्या पण लाईफमध्ये जे आहे ते मी जशी मला स्वामींनी त्यांच्या सेवेत घेतलं आहे तसं माझ्या लाईफमध्ये काय काय बदल घडला किंवा मला काय काय अनुभव आले तर मी हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मेन महत्त्वाचं होतं की मला जे आहे तर एका कुठल्या तरी गोष्टीचं इतकं डिप्रेशन म्हणजे होतं की तुम्हाला सांगते ना, तर मी त्यामध्ये जे आहे ना तर अक्षरशः स्वतःलाच विसरून गेलेले होते की नेमकं हे असतं ना आता प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते संसार हा सुखाचा चालू होता, सगळं व्यवस्थित असताना जे आहे तर काही गोष्टी अशा पण होत्या ज्या खूप मनाला लागलेल्या होत्या किंवा आपण जास्त अपेक्षा ठेवलेल्या होत्या. त्यामुळे जे आहे तर ती गोष्ट तरी खूप मनाला लागलेली होती आणि त्या गोष्टीमधून जे आहे तर मी बाहेर येत नव्हते किंवा मला जे आहे तर त्याच गोष्टीचं सारखं सारखं विचार करणं आणि तुम्हाला सांगते कुठं पण बसलं की मला ते विचार सारखं दिमागामध्ये राहायचं की हे असं ते तसं किंवा सारखं त्याच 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 गोष्टीचा जे आहे ते विचार करून जे आहे तर मला ना तर भूक लागत होती ना ताण लागत होती ना कुठल्या गोष्टीत इंटरेस्ट राहायचा ना कोणाला बोलावशी सुद्धा वाटत नव्हते. असं झालं होतं की ना तर कोणाला बोलायचं ना तर कोणाशी संपर्क करायचा ना तर काही. मोबाईल जरी घेतला तरी मी आणि मोबाईलमधून जे आहे तर फार असं जे आहे तर लांबचं अंतर केलेलं, मोबाईलसुद्धा पाहत नव्हते मी.
तर मग त्यामध्ये जे आहे तर 6 महिने गेले किंवा एक 8 महिने गेले असतील तर मी जे आहे तर तशीच आहे, माझ्या डोळ्यात पाणी येत आहे बरं का. आणि मग त्यामध्ये जे आहे तर मग असं कुठंतरी होऊन सगळ्यांना असं म्हणजे नाही का आपल्याला वाटतं ना की, आणि फॅमिलीसोबत जे आहे ते ही गोष्ट मी तरी शेअर करत नव्हते, कारण की कसं असतं काही गोष्टी आपल्याला माहिती असतात, काही गोष्टी ज्या आहे तर परिवाराला सांगितलं की मग ते वाद वाढतात. त्यामध्ये जे आहे तर मग असं वाटतं की नको, आपण वाद वाढवण्यासाठी जे आहे तर आपण आपल्याच मनात ठेवलेलं असतं, कारण की बऱ्याचशा वेळेस संसारामध्ये खूप काही गोष्टी चालू असतात किंवा आपली एक लाईफ असते, त्यामध्ये पण आपल्याला खूप एखादी गोष्ट जी आहे तर काहीतरी घडलेली असते. तर तसंच होतं. आणि मग त्यामधून बाहेर कसं यायचं नाही का, तर मग माझी मैत्रीण होते, तर तुम्हाला सांगते आता. आणि ही पण एक गोष्ट सांगायची आहे, सापडत नव्हता. मग असं म्हणायचं की योगायोग की स्वामींनीच ही हे केलेली होती त्यांना, की आपण एक म्हणतो ना की स्वामी सेवेकरी हे असाच बनत नाही, ती साखळीने साखळी जी आहे ते जुडलेली आहे स्वामी सेवेची, तरी असं आहे. तर मग त्यामध्ये जे आहे तर मग रेखाताईचं आणि माझं जे आहे तर असं कुठंतरी भेट झाली. आता मी लोकेशन तर काही नाही सांगणार. आणि मग भेट झाली, त्यानंतर मी जे आहे तर खूप असं म्हणजे उदास असायचं. मग कधी कुठं बसलेलं असलं तर मग त्यांनी मला पाहिलं, त्यामध्ये जे ते विचारलं त्यांनी की नेमकं झालं आहे काय तुम्हाला, कारण की मी जे आहे ते एकटीच असायचे आणि मला जे आहे कोणाला बोलायची असं इच्छाच होत नव्हती. मग त्यांनी मला विचारलं की नेमकं काय झालं आहे म्हणून. मग मला तिथं ते जे आहे तर मला न कोणाला सध्या न बोलावं वाटणार जे आहे तर मला त्यांच्याशी जे आहे ना एकदम असं वाटलं की हा नाही ह्यांच्याशी मी बोलू शकते असं होतं. मग त्यामध्ये जे आहे तर मग आम्ही बोलायला सुरुवात केली आणि मला त्यांना बोलून जे आहे ना तर असं वाटलंच नाही की हे म्हणजे असं की आपण सगळ्या गोष्टी शेअर करू शकतो. मग मी त्यांना जे आहे ते या गोष्टी सांगितल्या की माझ्या लाईफमध्ये असं झालं आहे आणि मला त्यातून बाहेर पडायचं आहे, त्यातून मला जे आहे तर मार्ग सापडत नाही आणि मी जे आहे ना तर काही गोष्टी झालेल्या विसरतच नाही, कारण की ते माझ्या बार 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 ध्यानात येत आहे. तर मग त्यांनी मला सांगितलं की टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही जे आहे ते स्वामी सेवेला सुरुवात करा. तर मग मी त्या टायमिंगला सांगितलं त्यांना की स्वामी सेवा हा एक करल, पण नेमकं करायचं काय हे तर मला काहीही माहिती नव्हतं त्या टायमिंगला. आणि मग आता त्या सेवेकरी तर होत्या, त्यामुळे जे त्यांना बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहिती होत्या ज्या मला माहिती होत्या. मग त्यांनी सांगितलं की नामस्मरण करायला सुरुवात करा, तारक मंत्र म्हणा, तुमच्याकडं फोटो मूर्ती वगैरे काही नसेल तरी चालेल, पण नामस्मरण करत राहा तुम्ही कंटिन्यू, म्हणजे तुम्हाला त्या डिप्रेशन म्हणजे आहे तुमचं मनातलं त्यातून कमी किंवा हील व्हायला तुम्हाला खूप जास्त जे आहे तर मदत मिळेल. मग त्यासाठी जे आहे तर मग मी त्यांचं ऐकलं बरं का. आणि पहिलाच तुम्हाला सांगते की मग असा विचार केला की हां, मग त्यानंतर जे आहे तर मग आमची हळूहळू थोडीशी जी आहे तर मैत्री पण वाढायला लागलेली बरं का. आणि मग मैत्री पण आमची अशी थोडीशी हळूहळू हळू वाढत वाढत जे आहे तर मग आम्ही एकमेकींना कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केला. आमचे थोडंसं जे आहे तर मग गप्पा गोष्टी व्हायला चालू केल्या. मग मला जे आहे ते त्यांच्याशी बोलून खूप छान वाटायला लागलं. आणि त्यांनी जे जे मला उपाय सांगितले मी ते ते उपायाला पण करायला सुरुवात केली. तर मला पहिल्याच आठवड्यामध्ये इतका छान अनुभव आला की त्यामध्ये जे आहे ते मी माझ्या फॅमिलीमध्ये हसून खेळून राहायला लागले. जे माझ्या मनात डिप्रेशन होतं ते पूर्णपणे म्हणजे असं गायब गायब होत व्हायला लागेल, कारण की व्हायला मदत मिळाली. त्यानंतर मी जे आहे तर कुठला पण न विचार करता जे आहे ते एकदम असे आनंदी हॅपी जशी मी पहिली होते ना तशी राहायला सुरुवात झाली. आणि मग त्यानंतर जे आहे तर मग माझ्या मनाचा जे आत्मविश्वास गेलेला होता ते कुठंतरी वाढला. आणि मग बऱ्याचशा अशा गोष्टी पण माझ्या आयुष्यामध्ये आनंदच त्या टायमिंगला यायला सुरुवात झाला जेव्हापासून मी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. आणि ते नवीन नवीन मी असं काही जास्त दिवसभर किंवा असं आता कसं मी जसं सारामृत वाचते, मला जर का काही वाटलं तर मी तारक मंत्र म्हणते, तसं मी काही करत नव्हते. फक्त नामस्मरण करायची. त्यामध्ये माझ्याकडे फोटो नव्हता, काही नव्हता. पण मला एका आठवड्यामध्ये इतकी हील झाले आणि ज्या वाईट गोष्टी होत्या त्या ज्या आहेत विसरायला मदत झाली. त्यानंतर मी माझ्या फॅमिलीसोबत पहिल्यासारखेच वागायला लागले, हसून खेळून तर राहायलाच लागले. मग नंतर त्यानंतर गुरुवार आला, गुरुवाराला पण सुरुवात केली. नंतर बऱ्याच नंतर त्यांची फोटो आणला आणि पुस्तक घेतलं. त्यानंतर जे आहे तर गोष्टी घडत घडत गेल्या. पण एका वर्षामध्ये जे आहे तर मला इतकं छान मी माझ्या फॅमिलीसोबत आनंदाने मला माझ्या फॅमिलीमध्ये पण इतकं सुख लागायला सुरुवात झाली. माझी फॅमिली एकत्र यायला सुरुवात झाली. आणि मी ज्या ज्या गोष्टीपासून हे करत होते की म्हणजे असं की कोणाला बोलायचं नाही, कोणाशी काही नाही, तर त्या गोष्टीमध्ये जे आहे ते मग मला इंटरेस्ट वाढायला लागला. कारण की मग पूर्ण म्हणतो ना आपण की जिथं कोणी साथ देत नाही तिथं देव साथ देतो, तर तसंच माझ्यासोबत झालेलं आहे. तर ही आहे स्वामी सेवेचा अनुभव माझा. आणि मी ज्या डिप्रेशनमध्ये होते त्या गोष्टी ज्या आहेत पूर्णपणे स्वामींनी ज्या आहेत असा गायब करून टाकला ना. आता मला नंतर जे आहे ते मला काहीही नाही. आत्ता सध्या जे आहे ते माझ्या आयुष्यामध्ये फक्त मी तर म्हणजे विश्वास जास्त करते मला तर मी सगळ्यात आधी माझ्या स्वामींवरती किंवा आणि त्यानंतर येते माझी फॅमिली. तर असा माझा अनुभव आहे. आणि हे जे डिप्रेशन होतं ना ते माझं तर खूप बेकार आणि भयानक डिप्रेशन होतं असं आहे. ज्या गोष्टीला आपण सारखं सारखं रिपीट रिपीट करतो ना तर ते न करता जे आहे ते मी मी माझं तुम्हाला स्वतःला अनुभव सांगेन की दुसरं काही नाही झालं तुमच्याच्यानं तरी पण दिवसभरातून नामस्मरण करत राहा. त्यामध्ये जेवढी पावर आहे ना, मी तर माझ्या चेहऱ्याच्या हसूवरूनच सांगते की स्वामी सेवेमध्ये खूप खूप आनंद आहे. आणि जिथं आपल्याला काहीही गोष्टी अशक्य वाटतात तिथं स्वामी शक्य करून देतात, हे तर मला विश्वास आहे. तर असा माझा अनुभव आहे. आणि पुढं तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओपेक्षा जे आहे तर तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात करा, हेच माझं सांगणं आहे. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं जर का टेन्शन असेल, नोकरीचं म्हणा, आजकाल काही नाही, नोकरी, मुलं किंवा आपला संसारामध्ये काही प्रॉब्लेम, बऱ्याच वेळा आपले नवरा बायकोचं पण पटत नाही किंवा भांडण होतात, तर त्यामध्ये सध्या स्वामी सेवेने खूप जास्त जे आहे ते प्रेम वाढायला सुरुवात होतो.
आपल्याला जसं पाहिजे तसं आपला संसार चालायला सुरुवात होतो. त्यामध्ये जे आहे तर नक्की स्वामी सेवा करा आणि साखळीने साखळी जे आहे ते जोडत राहा. आणि माझा हे अनुभव आलेला तुम्हाला कसा वाटला मला सांगा, कारण की मी पूर्णपणे जे आहे ना सध्या तर म्हणेल की मी डिप्रेशन काय असतं ते माझं जे आहे ते पूर्ण गायब होऊन गेलेलं आहे आणि हे सगळं घडलं आहे ते फक्त स्वामी. त्यामुळे जे ते श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.